गोवर्धन खरात. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा नावाचा अर्थ होतो तरी काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा अर्थ बा बालेदार स्वभावाचे, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा सातत्य बौद्ध धर्माचे, हे हेतू त्यांचा सामाजिक जीवनाचा, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सामाजिक जीवनाचा, ब बेभान होऊन सत्याग्रह केला चौदा तयाचा, ड डगमगले नाही संकट आल्यावर, क कर्ते समाज सुधारक, र रयतेचे समाजाचे, असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीनदलितांचा उद्धार केला करून जीवनाचे रान, दीनदलितांचा उद्धार केला करून जीवनाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार त्यांनी लिहिले भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार त्यांनी लिहिले भारतीय संविधान. मित्रांनो, परिस्थिती माणसाला घडवितही नाही, परिस्थिती माणसाला बिघडतही नाही. माणूसच परिस्थिती घडवितो आणि माणूस परिस्थिती बिघडवितो पण. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे वडील काही करोडपती होते का? नाही. साधं पुस्तक जरी घ्यायचं झालं तरी पण त्यांच्याकडे पैसे नसायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक महत्वाचा गुण होता, ते कोणतं एखादं पुस्तक वाचायचे तरी त्यांना वाचण्याची गरज पडत नव्हती. का? कारण त्यांच्याकडे तेवढी तेवढी बुद्धी होती. ती कशी होती? त्यांना काय वरतून आली होती का? नाही. ती त्यांना कमवली. ती कशी कमवली? ती त्यांच्या परिस्थितीनुसार कमवली. कारण त्यांना पाहिलं होतं, त्यांचे वडील स्वतःच्या पोटाला घास खात नसायचे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक आणून द्यायचे आणि ही जाणीव त्यांनी पाहिली होती. मित्रांनो, फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडं, शरीराला श्रमाकडं नेण्याचं माझं शिक्षण होय. फक्त जेवल्यानंतर मिळणारे जेवल्यानंतर मिळणारे समाधान हे तात्पुरते असते, त्या उलट शिक्षणातून मिळणारी सिदुरी ही आयुष्यभर पुरते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शांततेचा मार्ग दाखवून देणारे तथागत गौतम बुद्ध. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जातीवादी जातीवादींना हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश दिला. मित्रांनो, जो कोणी मरणाला घाबरत नाही तो कधीच मरत नाही. जो कोणी मरणाला घाबरत नाही तो कधीच मरत नाही, परंतु जो कोणी मरणाला घाबरतो तो आधीच मेलेला असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. त्यांचे हे जीवन आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. जगायचं कसं, अन्यायाविरुद्ध लढायचं कसं, वादासमोर उभं राहायचं कसं आणि शिक्षणाचं स्वप्न साकार करायचं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला व आपल्या समाजाला दाखवून दिलं, आपल्याला व आपल्या समाजाला दाखवून दिलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.